dress ला फ्रंट साईडला आपल्याला टक्स टाकायचे आहेत, त्याच्यासाठी याचा सेंटर करून घ्यायचा. हा सेंटर झाला. ही तुमची घडीची बाजू आली. या घडीच्या बाजूनी इकडनं खालच्या बाजूला छातीचा दहावा भाग टाकायचा. तुमची छाती आहे सदोतीस इंच, सदोतीसचा दहावा भाग झाला तीन पॉईंट सात, म्हणजे इथे पाऊण तीन पॉईंट सातला मार्किंग करायचं. इथे उभा साडेतीन इंचाचा टक्स टाकायचा. हा असा साडेतीन इंचाचा टक्स घेतला की ही लाईन सरळ मारायची अशी, आणि इकडे साईडला अर्धा इंच घ्यायचा आणि असं तिरकं जोडून घ्यायचं. हा ओपन करून असा उलटा परत त्याच्यावर हे करायचा, थोडंसं प्रेस करायचं. प्रेस केलं की हा टक्स तुमच्या या साईडला पण उठला गेला आहे. हा झाला तुमचा फ्रंट साईडचा टक्स. जोडताना ही सरळ बाजू अशी पकडायची आणि जिथे अर्धा इंच आहे तिथे अर्धा इंचावरती फक्त टक्स घ्यायचा आहे आपल्याला, तिरका टक्स मारून घ्यायचा हा. या साईडला पण सेम तसंच करायचं. ही सरळ बाजू पकडून घ्यायची अशी आणि अर्धा इंचावरती टक्स मारून घ्यायचा.